मी का नाही आमच्या म्हाताऱ्याचे पित्र घालत होती, पण घरात काही नव्हतं.
माझ्याच आहे ते मा कटा.
मग काही नव्हतं तर मग आमच्या घरच्याला म्हणलं म्हणलं पित्र घालायचे, मग आता पैसे. तर मग ते म्हणत धरे पाचशे रुपये तू घे आणि आण. तर मग मी काय केलं, पाचशे रुपये घेतले आणि गेली दुकानात. मग किलोभर डाळ घेतली मी आणि किलोभर साखर घेतली, अर्धा किलो गूळ घेतला,
हे पाय, हे भज्जे करणं चालले.
अर्धा किलो डाळ घेतली उडदाची, ते करायसाठी आपलं वडे करण्यासाठी, आणि बेसन आणलं.
हे पाय, हे भज्जे येतं. हे इकडं पुरण केलं. बाई इकडे हे तर ना बाई वड्याचं हे आहे का?
बेसन आणलं. मग मी का नाही ते मिक्सर काय घरी नव्हतं नव्हतं तर मी काय केलं, ती डाळ फुलं थोडी डाळ फुलं घातली.
हा बाई वड्याचं आहे.
म्हणलं बापा लयशी नको घालायला.
आमच्या म्हाताऱ्याला जेव घालायचं.
मग थोडी डाळ फुलं घातली. मग मी ती धुवून काढली. धुवून काढायला मी ती उखळीत कुटली. उकळीत कुटली ती मग त्याचे त्याचे बनवायचे मग वडे. मग वडे बनवायचे तर मग तोपर्यंत का नाही म्या का नाही तोपर्यंत भजे काढून राहिले होते.
चांगलं असं उलटा केले.
मी म्हणलं आता थोडे भजे काढून घेऊ आपण.
काय केलं काय?
पुरण केलं होतं म्या, काऊन की मुली होत्या त्याच्यामुळं का नाही मी म्हणलं गड्या मुलीला पण थोडं थोडं द्यावं लागल. आपण पित्र घातले तर नको ना, आपणच खायला नको.
सगळे चोरले होते का? जरासं ठेवलं.
काऊन की सोऱ्याले थोडं थोडं दिलं तर मग ते मान्य होती. तर मग मी का नाही जरासे ते पुरण केलं, ठेवून दिलं. मग आता का नाही वडे पाजी होत आले थोडे, म्हणजे वडे हे भजे होत आले. म्हणजे कसं की थोडंच आणलेलं होतं मी. तर मग दोन वीस रुपयातच आणलेलं होतं.
नाही नाही, हे करू नको.
दोनच पुड्या आणल्या होत्या दहा दहाचे म्या. तर मग तेवढंच चुरलं आणि त्यातलंच कानी कढीला ठेवून दिलं. म्हणून त्याच्यामुळं कानी उलुशे भजी झालेले होते. तर मग वडे जराशे केले, पण मी लहान लहान केले मी, काऊन की कुठली होती उखळी डाळ म्हणून. उखळी डाळ कुठून आता कोण कोण करते ते बघा, कमेंट करून सांगा मला.
नुसतं पुरणच केलं उष्ट.
तर मी कानी किलोभर डाळीचं पुरण केलं होतं.
रागे रुसून नको.
मग थोडं म्हणलं जरा जरा मुलीला दिलं तर तेवढंच आपल्याला पण इकडं बरं वाटते खाण्यासाठी, जरा चांगलं वाटते म्हणलं.
तिलेच शिक्षा दे. काय?
तर मग थोडे आता भजे झालेले आहेत. तर मग मी पाहता वडे कसे बनवते कसे बनवते म्हणजे थोडी होती म्हणून. तर कमेंट करून सांगा की वडे तुम्ही असे कोण कोण बनवते वडे म्हणून. हा पाय बघा, आता पालं वाथरले मी खाले खाले पाहत पालं वाथरून घेतलं, वल्ल करून म्हणजे दस्ती घेतली, वल्ली केली. मग ती खाली याच्यावर आपल्या परातीवर आथरली आणि मग त्याच्यावर उंडा घोळला, उंडा केला त्याचा वड्याचा आणि खाली मग टाकलं आणि थापटून राहिले. आता मी कानी सराट्यानं त्याच्यात पाडणार हे रेसा. रेसा पाडणं झाले की आपण आता रेस पाडायचे. आता हे कानी थोडं त्याले पाणी लावायचं सराट्याले आणि आपण लगेच उचलून घ्यायचं. हे उचलून घ्यायचं आणि कढईत टाकून द्यायचं. आणि आपण ते दोन आहेत ना, तर ते दोन आहेत का तर ते दोन काने चिटकेले होते. मग नंतर मी म्हणलं की गड्या आता आधी पहिल्याने टाकून द्यायचं, एक हाडली टाकून द्यायची आणि मग नंतर म्हणलं आपण हे काढून द्यायची. म्हणजे अशी टाका गेली तर वरी ते चिटकले चिटकले तर मग म्हणलं आता हे कशी काढायची गड्या.
सटकला ना
मग मी काय केलं, सोऱ्या घेतला ते आपलं आता एवढं टाकणार आहे.
इकडं
मग एवढं टाकलं की मग मी का नाही म्हणलं ते वरी चिटकेले तर आता मग ती काढायची. तर काढायची मी घेतला सोऱ्या सोऱ्या घेतला, आता ते टाकून दिले त्यातनी.
इकडं
तर आता सोऱ्या घेतला आणि थोडं थोडं पहिल्यांदा पाहिलं मी प्रयत्न करून नाही टाकलं गेलं. मग मी का तेल थोडं थोडं टाकलं त्याच्यावर, थोडं थोडं टाकलं. मग मी म्हणलं लगेच म्हणलं आपलं निघून येतील ते तेल टाकल्यावर. तर मग बघा आता ते तेल टाकल्यावर ते चिटकले तर काही आरबाळाचं काम नाही, लगेच ते कानी निघून येतील तेल टाकल्यावर त्याच्यावर चिटकले तरी बी. आता निघून आले. तर हे असे भजी असे वडे कोण करते, हे वडे येतं म्हणजे पूर्ण याच्यात पीठ नाही काय नाही, पूर्ण डाळीचेच वडे येतं हे. मग मला हे असेच आवडतात बरं का, पण मी कानी कंटाळा करते करायचे, तर मला ते कानी अशा हातावर केलेले कानी आवडत नाही, असे तिरकोणी आवडतात. तर मग मी कानी असेच करायला मला आवडतात भजी हे वडे, नाहीतर कानी थप थप थापतात आणि लगेच ते कानी टाकून देतात त्यात, ते वडे काय मला आवडत नाही. माझी आई कानी असेच वडे करत होती, माझ्या आईचं मला शिक्षण आहे.
इकडं कर असं इकडं.
तर मी माझी आई तशीच थापटत होती आणि तशीच करत होती. माझ्या आईचं शिक्षण मी घेतलेलं होतं. तर पाय इथं भात घातला थोडा, म्हणजे लय भात घालायला नको आहे. हा पाय एवढं वड्याचं राहिलेलं होतं. हा पाय असे वडे कसे वाटतात तुम्हाला? पूर्ण डाळीचंच आहे, त्यात मिक्स नाही टाकलं, बेसन नाही मिक्स टाकलं का त्यातनी आपलं पीठ नाही मिक्स टाकलं, पूर्ण ए टू झेड म्हणजे डाळीचेच प्युअर डाळीचेच येतं. मग हा पहा असे की आता ही कानी मस्त भारी भाजायचे. हा पहा आता इथं टाकले, कसे वाटले तुम्हाला वडे? पाय किती चांगले झाले मस्त.
हा
मग मी म्हणलं गड्या थोडे तर दोन दोन तीन तीन म्हणलं आपण मुलीले पण देऊ, तर दोन दोन तीन तीन.
हो ना, सीमा इकडे केळाचं पान. भाज्याचा येते मा कटाळा.